मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. मंत्रिमंडळाने देशी गायीला राज्यमाता गोमाता दर्जा घोषित केला आहे. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाने बैठकीत घेतलेल्या निर्णयाचे विविध हिंदू संघटनांनी स्वागत केलंय. राज्य सरकारनं गायींना राज्यमाता दर्जा दिल्यानं विश्व हिंदू परिषदेकडून सरकारचे अभिनंदन करण्यात येत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे गायींना आता संरक्षण प्राप्त होईल. गेली अनेक वर्षे या निर्णयासाठी विश्व हिंदू परिषद संघर्ष करत होती, त्यांच्याही मागणीला यश आलंय. मंत्रिमंडळात तसा निर्णय झाल्यानंतर लगेच सरकारकडून GRही काढण्यात आलाय. दरम्यान भारतीय परंपरेत गायीला प्रचंड महत्त्व आहे, त्याचा हवाला देऊनच राज्य सरकारने हा निर्णय घेतला असल्याचे राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. राज्यात देशी गायींमध्ये घट होत आहे, त्याबद्दलही या बैठकीत चिंता व्यक्त करण्यात आली होती. दरम्यान ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून हा निर्णय घेण्यात आल्याने महायुतीला पुढील प्रचाराला अजून एक महत्त्वाचा मुद्दा मिळालाय. या निर्णयाला अजून एका अँगलनं पाहिलं जात आहे. महायुतीत अजित पवार यांच्या सहभागामुळे भाजपचा पारंपरिक मतदार तसेच काही हिंदुत्ववादी संघटना नाराज झाल्या होत्या, परंतु या निर्णयामुळे त्यांचीही मते वळवण्याचा प्रयत्न महायुतीकडून होत असल्याची चर्चा आहे. गेल्या 2.5 वर्षात हा निर्णय झाला नाही आणि ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला गोमातेची आठवण कशी काय झाली असाही प्रश्न विरोधक विचारतायत. परंतु या निर्णयामुळे महायुतीला आपल्या प्रचारात अजून एक महत्त्वाच्या मुद्द्याची भर घालता आली आहे हे मात्र नक्की. दरम्यान गोशाळांमधील देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय 50 रुपये अनुदान योजना राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. गोशाळांना अत्यल्प उत्पादन असल्याने आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने त्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. हिंदू धर्मात गाय पवित्र मानली जाते, गोमाता म्हणून तिची पूजाही केली जाते. हीच भावना लक्षात घेऊन हिंदुत्ववादी राजकारणाच्या केंद्रस्थानी गाय असल्याचे गेल्या 10 वर्षात स्पष्ट झाले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील महायुती सरकारने पुन्हा एकदा गायीला राजकारणाच्या केंद्रस्थानी आणल्याचे बोलले जाते. राज्यात 2014ला भाजप शिवसेना युतीचं सरकार आल्यावर गोवंश हत्याबंदी राज्यात लागू करण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा गाय राजकारणाच्या केंद्रस्थानी आली आहे. या निर्णयाबाबत सरकारचे कौतुक करावे तेवढेच थोडे आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरी सरकारनं हा निर्णय घेतलेला असला तरी हा निर्णय योग्य असल्याची चर्चा सगळीकडे होणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.